नमस्कार, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. सर्वप्रथम स- सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सुयश विद्यालय बार्शी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी एक चिमुकला आहे, हा शिक्षक दिनानिमित्त काय बोलणार आहे याच्याकडून आपण ऐकूया. बाळा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का शिक्षक म्हणजे तरी काय? शी म्हणजे शील, श म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कळा. ज्यांच्याकडे शील, क्षमा आणि कळा त्यांचे त्रिवेणी संगम, त्यांना शिक्षक म्हणतात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजवीर शंकर लाखे. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. संपूर्ण भारतभर शिक्षक हा भारताचा कणा आहे. टीचर त्यांनी मला शाळेचा पहिला दिवस दाखवला. माझ्या सिनियर के जीच्या टीचर युगुटे टीचर, त्यांनी मला छान अक्षर काढायला शिकवले आणि ते देऊन शिकवले. आपल्या सर्वांच्या आवडत्या प्रिन्सिपल चंदेरे टीचर, त्यांनी आमची खूप खूप काळजी घेतली. अशा सर्व मा कोटी कोटी प्रणाम. माझे नाव विराज संजय गव्हाणे. छडी लागे छम छम विद्या आहे गहन गहन असे म्हणत चुकी केल्यावर हातावर छडी मारून उठवणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस भारत शिक्षक दिन म्हणून भारतभर साजरा केला जातो. शिक्षक हे आम्हाला जगण्याचा मार्ग दाखवतात. म्हणूनच शिक्षक या शब्दांचा अर्थ शी म्हणजे शील, श म्हणजे संमती, क म्हणजे कर्तव्यनिष्ठ. असे आपल्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, आम्ही माती तुम्ही कुंभारा तसा घडवा, चुकला असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छोटीशी काव्या मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेनं ऐकायचे आहे. ही माझी नम्र विनंती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. मित्रांनो, आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. आपल्या भारत देशात आपल्या भारत देशात दरवर्षी पाच सप्टेंबर शिक्षक दिन हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
येतो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर रोजी जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक दिन हा राष्ट्राचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याचा दिवस हा आहे. हा दिवस सर्व शाळा कॉलेज मध्ये मोठ्या आनंदात साजरा केला जातो. म्हणूनच जाता जाता एवढेच म्हणे, गुरु ईश्वरचा तमाय, गुरु विना थोर काय, गुरु ईश्वरचा तमाय, गुरु विना थोर काय. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरुष महादेव बटुंगे. मी इयत्ता पहिलीत आहे. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. माझ्या सर्व गुरूला शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जे घडता भविष्य आपले सावधान पंखात देवने गुरुजी वेट लावतात, गुरुजी वेट लावतात. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो नमः गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.